दक्ष पोलीस मित्र सामाजिक संस्थेने पत्रकारांना पुरस्कार देऊन पत्रकार दिन केला साजरा. अहमदनगर. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिनाचे औचित्य साधून दक्ष पोलीस मित्र सामाजिक संस्थेचे अध्यक्ष शहादेव मुंगसे यांच्या वतीने पत्रकारितेत उत्तम कामगिरी करणारे सर्वोत्कृष्ट विशेष पत्रकार पुरस्कार शनिवार दिनांक सहा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता अहमदनगरचे तहसीलदार श्री संजय शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत कैलासवासी दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समिती, शेतकरी भवन, अहमदनगर येथे संपन्न झाला. सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक कार्यात पत्रकारितेत उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल पत्रकार दिनानिमित्त पुरस्कार देऊन पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी तहसीलदार श्री संजय शिंदे, M I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र सानप, नगर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री शिशिर कुमार देशमुख, शहर वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक श्री मोरेश्वर पेमदान, कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री दिनकर मुंडे, कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री चंद्रशेखर यादव, बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्री महेश शेडाळे आदी मान्यवरांच्या हस्ते पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करून सर्वांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी नानासाहेब चेडे, सूर्यकांत होनप, शिवहरी मस्के, संजय वायकर, आसावरी वायकर, रफिक शेख, दुर्गेश राठोड, अन्सार शेख, अशोक तांबे, प्रवीण देशमुख, नितीन आढाव, जावेद शेख, गिरीश रासकर, विनोद साळवे, प्रशांत शिंदे, हेमंत साठे, साबिल सय्यद, अनिकेत यादव, अविनाश निमसे, ज्ञानदेव गोरे, खासेराव साबळे, राजेंद्र पानकर, महेश भोसले, हेमंत साठे, सौरभ गायकवाड आदी पत्रकारांना उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. Bureau report, Rashtrapratham news, Ahmednagar.
देखील आमच्या वरिष्ठांपर्यंत पळायच्या, मिळायच्या आणि आम्हाला शंभर हत्तींचं बळ मिळायचं, आम्हाला झोपा लागायच्या नाही. आणि ह्याच आम्ही ह्या तुम- तुम्ही प्रसिद्धी दिल्यामुळेच आज ही साडेचार वर्ष आम्ही व्यवस्थित इथं काढू शकलो, आम्ही चांगल्या पद्धतीने काम करू शकलो. त्याबद्दल मी सर्व आपल्या पत्रकार बांधवांचं तुमचं खूप अं, खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. एवढा मोठा सामाजिक संस्थेचं आभार व्यक्त करतो की आज आम्हाला पत्रकारांची आज शेवटची भेट आमच्या मधली आहेत आता आठ पंधरा दिवसामध्ये ही शेवटची भेट घेण्याची संधी या दक्ष पोलीस मित्र संघटनेच्या वतीनं आम्हाला आज मिळाली. त्याबद्दल मी दक्ष पोलीस मित्र संघटनेचे श्री मुंगसे साहेब आणि यांचे आभार व्यक्त करतो. आणि आपल्या सर्वांना आज माननीय बाळशास्त्री जांभेकर यांना विनम्र अभिन अभिवादन करून आपल्या सर्व पत्रकारांना आणि बंधू भगिनींना मी पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आज नगरमध्ये आम्हाला साडेचार वर्ष.
ही बदलत चाललेली आहे, ही फास्ट होत चाललेली आहे. पहिले वृत्तपत्र तयार करायचं म्हटलं तर मोठ्या मोठ्या मशिनी असायच्या, त्यावरती रात्रभर ते आकडे वगैरे ते काय अंक असायचे ते टाकायचे, तो डाय तयार करायचा आणि तो प्रिंट करायचा आणि मग तो रात्रभर जागून सकाळी चार वाजता पाच वाजता, मला आठवतंय पाच वाजता गाड्या यायच्या आमच्याकडे. औरंगाबादहून आमच्याकडे प्रिंट मीडियाचा जो पेपर आहे सकाळी पाच वाजता सहा वाजता आमच्याकडे सकाळी सकाळी यायचा. आणि प्रत्येक जो वृत्तपत्र जो वाटणारा असायचा ते प्रत्येकाची एकच इच्छा असायची की सकाळी सात वाजता जेव्हा कोणतंही कला माध्यमाचं आपण जनतेला समाजामध्ये काय चालू आहे याचं आपण चालू स्थिती दर्शन आपण त्यांना घडवत असतात. एकतर म्हटलं तर आपण लोकशाहीचे किंवा जनतेचे डोळे म्हणून आपण हे काम करत असतात. आणि आमचे पत्रकार बंधू बोललेच की निर्भीडपणे निर्भीडपणे आपण आपले मत, कुठलीही गोष्ट असेल काय असेल ते मांडत असतात. त्यामध्ये कुठलाही त्याबद्दल द्वेष भेदभाव मनात ठेवत नाही आणि निर्भीडपणे जे सत्य आहे तेच आपण तिथे मांडता. ही एक चांगली बाजू आहे आणि त्या दृष्टीने त्या दृष्टीने जनतेलाही कळतोय काय चाललंय काय नाही. आपण.
अठराशे सोळामध्ये जगन्नाथ नाना शंकर शेठ यांनी सर्वप्रथम ओपन केलेली होती आणि त्याच शाळेमध्ये रावबहादूर आत्माराम पांडुरंग तर्खडकर हे सुद्धा शिकलेले आहे. आणि पत्रकार जांभेकर शास्त्री यांनी सर्वात पहिल्यांदा पत्रकारितेची सेवा उपलब्ध करून दिलेली आहे महाराष्ट्रात. आणि पत्रकार म्हणजे दुसरा तिसरा काही नसून शासनाला जागे करण्याचे काम लवकर पत्रकारच एक करू शकतो. आणि आमच्या वाहतूक शाखेला सुद्धा आपला भरपूर सहकार्य असते, त्याबद्दलही आपले मनापासून धन्यवाद. आणि यापुढेही आपण असे सहकार्य करत असावे, कारण एक पोलीस सहकार्याशिवाय दुसरी ती कामगिरी सक्सेस करू शकत नाही, याचा मला मागील पस्तीस वर्षापासूनचा अनुभव आहे. पत्रकार हा पोलिसांचा मित्र असलाच पाहिजे आणि ही मित्रता अखंड टिकून असो अशा मी अशी अपेक्षा करतो आपल्याकडून.